लोणी ग्रामपंचायतीत जागतिक आदिवासी दिन साजरा नाही, ग्रामसेवक महिनाभर अनुपस्थित. लोणी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा होणारा जागतिक आदिवासी दिन यंदा लोणी ग्रामपंचायतीत पूर्णपणे दुर्लक्षित राहिला. ग्रामसेवक कुंदन कुमावत यांनी या दिवसाच्या आयोजनासंदर्भात कोणतेही शासन परिपत्रक किंवा सूचना ग्रामपंचायतीला प्राप्त झालेल्या नाहीत, असे सांगितले. विशेष म्हणजे ग्रामसेवक गेल्या एक महिन्यापासून ग्रामपंचायतीत अनुपस्थित असल्याने नागरिकांना विविध कामांसाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शासन परिपत्रक नसतानाही सामान्य जनतेच्या भावना लक्षात घेऊन हा दिवस साजरा व्हायला हवा, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. चोपडा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव असून या भागात बिरसा मुंडा जयंती आणि जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व अधोरेखित केले जाते. मात्र यावर्षीचे दुर्लक्ष दुर्दैवी व शोकांतिका असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर आमदार चंद्रकांत सोनवणे, जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून कारवाई करावी, अशी मागणी भीम आर्मी भारत एकता मिशन व गावकऱ्यांनी केली आहे.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, जय शिवराय. आता 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस सगळ्या ठिकाणी, सगळ्या तालुक्यांवरती, इतर खेड्यांवरती व जिल्ह्यांवरती साजरा केला जातो. पण आतापर्यंत लोणी गावामध्ये कोणताही परिसाद साथ दिसला नाही. आता 10 वाजण्यात आले, 9-10 वाजण्यात आले, तरी पण लोणी गावामध्ये बिरसा मुंडा जयंती साजरी झाली नाही व फुलार्पण अर्पण केलेलं नाही. आणि ग्रामसेवकला आम्ही कॉल केला, तसेच ग्रामसेवकांनी आम्हाला उडी उडीचे उत्तरे दिले. त्यांनी आम्हाला सांगितलं की 9 ऑगस्ट हे आम्हाला माहीत नाही, 9 ऑगस्टच्या दिवशी काय होतं, काय साजरं केलं जातं, हे आतापर्यंत आम्ही केलं नाही. बराच वेळ झाला, 15-20 दिवस झाले, महिना झाला, तरी पण इथं ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये उपस्थित राहत नाही. आता गावामध्ये केबलचं काम चालू होतं, सगळ्या गावकरी लोकांना उतारे लागणार होते घराचे मीटर घेण्याकरिता, पण आतापर्यंत ग्रामसेवकला कॉल केला आम्ही, तिथं BDO साहेबांजवळ जाऊन आले, तिथं तक्रार अर्ज दिलं, तरी पण BDO साहेबांनी आम्हाला ग्रामसेवकचे पक्ष घेताना उडी उडीचे उत्तरं दिले. आणि इथं ग्रामपंचायतमध्ये एक महिना झाले ग्रामसेवक हजर नाही, प्लस सरपंच बॉडी हजर नाही. सरपंच बॉडी व मेंबरांना पण सांगितलं, त्यांनी आम्हाला वेगळे वेगळे उत्तर दिले. त्यांनी आम्हाला तसेच सांगितले की बिरसा मुंडा जयंती 9 ऑगस्ट हे आम्हाला काहीच माहीत नाही, आतापर्यंत आम्ही साजरा केला नाही, आणि याच्यासाठी आमच्याकडे परिपत्र नाही, असे उडी उडीचे उत्तरे देत आहे.
याच्यासाठी आमच्याकडे परिपत्र नाही
बिरसा मुंडांनी काहीच केलं नाही होतं का भारतासाठी, का काही केलं नाही होतं या लोकांनी? आता इथं लोणी गावामध्ये, चोपडातालुका लोणी गाव इथं आतापर्यंत बिरसा मुंडा जयंती साजरी केली नाही आणि 9-10 वाजण्यात आले तरी पण ग्रामपंचायत बंद आहे.